अधिनियम आणि कायदे नेमके कशासाठी बनवलेले आहेत, तर त्या कायद्याची नेमकी अंमलबजावणी यावर्षी व्हावी आणि ऊस नियंत्रण अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम तीन ऑब्लिक तीन नुसार शेतकऱ्याचा ऊस तुटल्यापासून चौदा दिवसामध्ये त्याची एफ आर पी रक्कम त्याच्या खात्यावरती जमा झाली पाहिजे. त्याच्याच बरोबर पाठीमागच्या आठवड्यामध्ये परतीच्या मान्सून पावसामुळं अनेक पिकाचं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. त्याचा टोमॅटो असेल, मिरची असेल, ज्वारी असेल, शाळू असेल, भात असेल, सर्व पिकाचं उद्ध्वस्त पिकं होऊन गेलेली आहेत आणि त्या पिकाची तात्काळ पंचनामे करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये अतिशय तीव्र पद्धतीचं आंदोलन छेडलं जाईल. त्याच पद्धतीनं आम्ही गेल्या दहा बारा वर्षापासून ऊस आंदोलन पाहत असताना ज्या वेळेला ऊसाला सोळाशे रुपये भाव मिळत होता त्यावेळेला सोळा रुपये किलोनी बाजारभावामध्ये साखर मिळत होती. आज ऊसाचा भाव अठ्ठावीसशे रुपये संघर्ष केल्यानंतर मिळतो. प्रति टनाला अठ्ठावीसशे रुपये भाव शेतकऱ्याला मिळत असताना सर्वसामान्य जनता की ज्या शेतकऱ्याच्या रानामध्ये शेतमजूर म्हणून काम करत असते ती आज चाळीस रुपयेने किराणा दुकानातून किलोनी साखर विकत घेत आहे. तर शासनाने अशी नियमावली जाहीर करावी की ह्या हंगामामध्ये तीन हजार पाचशे रुपये भाव हा मिळाला पाहिजे, परंतु अडतीस रुपयाची साखर चाळीस रुपयांनी होता कामा नये, ही प्रमुख मागणी आमची असेल. अनेक वर्षानुवर्ष या जिल्ह्यामध्ये, या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस शेती खूप महत्त्वाची आहे आणि त्या शेतीच्या माध्यमातून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी अनेक शेतकरी संघटना याच्यामध्ये काम करत आहेत. अगदी एखादी शेतकरी संघटना आहे की बरोबर हंगाम चालू झाला, कारखान्याची धुराडे पेटली की या आंदोलन करायला उतरते. आठ दिवस पंधरा दिवस पेपरमध्ये जाहिराती छापल्या जातात, ऊसाला दर द्या अन्यथा टायरं फोडू, टायरं फोडण्याचाही कार्यक्रम इथं राबवला जातो. तर त्यांनी विचार करावा की टायर फोडलं जातं त्याच्यामध्ये नुकसान आपण नेमकं कोणाचं करतोय, तर प्रामाणिकपणे हे सुद्धा नुकसान हे शेतकऱ्याचंच होत आहे. तर वंचित बहुजन आघाडीची अशी कोणतीही भूमिका असणार नाही. वंचित बहुजन आघाडी शेतकऱ्याला किंचितही नुकसानग्रस्त होऊ देणार नाही. आवश्यकता पडली ह्या जर अटी मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यातील संपूर्ण सर्वच्या सर्व कारखान्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विविध प्रकारचं आंदोलन आम्ही छेड छेडणार आहोत. त्या दृष्टीनं आजच प्रशासकीय व्यवस्थेनं आमच्या मागण्यांच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना योग्य तो हमीभाव मिळवून द्यावा आणि शेतकरी जो हवालदिल झालेला आहे, पाठीमागं पूर आला, अवकाळी पाऊस झाला, आज परतीचा मान्सून मान्सून अफाट पद्धतीनं झालेला आहे. तर ह्याच्यामधला शेतकरी सावरला पाहिजे ही प्रमुख भूमिका आणि प्रमुख मागणी करून मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना इतकंच आवाहन करतो की येत्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी तुमचा ऊसाचा प्रश्न असू दे, भाताचा प्रश्न असू दे, टोमॅटोचा प्रश्न असू दे, अन्य कोणताही प्रश्न असू दे, वंचित बहुजन आघाडी हा या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सक्षम पर्याय असेल आणि शेतकऱ्याच्या कुठल्याही प्रश्नामध्ये वंचित बहुजन आघाडी राजकारण करणार नाही ही आम्ही या ठिकाणी हमी देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.